आविदादा नमस्कार.
नमस्कार.
छान भावाभावामध्ये एक लढत झाली. चला आज मुंबई बिंजोरला असा खेळ चालू आहे. मैदानामध्ये आल्यानंतर नाव पडतोय, दोघांची नावं पडतात, कोणी कोणाला जोर नाही होत, पण सांगून खेळतात. हा खेळ पण खूप चांगला चालला आहे. काय बोललं खेळाविषयी?
नाही बघा, शर्यती क्षेत्र हा खेळ असा आहे, जो चिडतोय त्याचा हा खेळ नाही, ज्याला हार सहन होत नाही त्याचा हा खेळ नाही. परंतु आज आमच्या दोघा भावांची शर्यत झाली, आकाश शेटची ना माझी, ही दोन भावांच्या लढत झाली. जरी त्याची गाडी देखील जिंकली असती तरी मीच मुलाखत द्यायला असतो त्या डोंगरासोबत, आणि आज माझी जिंकली जिंकली तरी त्याला आनंद आहे, कारण आमची शर्यत बदलापूर बदलापूरमध्ये आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि कुठेतरी बघा मागच्या मैदानामध्ये नखरे आणि डोंगर याही गाडी पळाली होती आणि आज जरी तुम्हाला समोरून गाडी असली तरी आज शिट्टी आणि नखऱ्या पळाला, तिकडून डोंगरी आणि राणा खूप छान दोन्ही गाड्या पळाल्या. करावं तितकं कौतुक कमी आहे आणि विशेष मैदानामध्ये एक माहोल बांधून ठेवला या दोन्ही गाड्यांनी. काय बोलाल?
बघा, नखऱ्या बैल हा आमचं लवकरात लवकर डोंगरामध्ये पलताना दिसेल पुन्हा. त्या दिवशी पराभव झालाय, पण तीच गाडी आणि तोच मैदान आम्ही तिथे ती पुन्हा झुलू. काहीतरी अकरा तारखेला मैदान आहे, पण तिथे शंभर टक्के ही गाडी पलताना तुम्हाला दिसणार, कारण आमच्या दोघा भावांची आहे ही गाडी. कारण आकाश शेठ यांनी नियोजन कधी केला आणि मला बोलला का भाऊ आपल्याला बैल हे पलवायचे, तिथे शंभर टक्के बैल पलतील आमचे.
आणि बघितलं गेलं तर नक्कीच एक खूप मोठ्या जबाबदाऱ्या आज तुम्ही संघटनेच्या पदावर बसलेले असताना असतात आणि त्याच्यातून थोडासा वेळ काढून तुम्हाला या गाड्या खेळाव्या लागतात आणि तिथं पण खूप सारी जबाबदारी, स्टेजवर तुम्हाला कुठं मान सन्मान किंवा कोणाचा पेंडिंग निकाल या सर्व गोष्टी मॅनेज करून तुम्ही या खेळामध्ये एक चांगलं आपलं नाव पण ठेवतात. काय बोलाल?
कसं आहे, ही जबाबदारी आपले सर्व भाऊ आहेत, धंद्यावाले, सट्ट्यावाले, आयोजक, हे सर्व आपले भाऊ आहेत आणि ही जबाबदारी आमच्या बारा तेरा लोकांना दिलेली आहे. ज्यावेळी आमची गाडी कधी मांडते, कधी कधी असं होतं तिकडे गाडी सुटत असताना आम्ही लोकांचा निर्णय द्यायला असतो का आपल्यावर जबाबदारी असते. त्यावेळी आम्ही असं नाही सांगत का बाबा माझी गाडी सुटल्यानंतर मी निर्णय द्यायला येईल, पण ती गाडी तर होणारच आहे हारजीत, परंतु जो काय निर्णय पेंटिंग त्याचा दिवसपुढे आम्ही क्लिअर करतो लगेच. शक्यता जर ज्या दिवशी आम्हाला असं शंका काय वाटली किंवा गाडा मालकाला वाटली तर संध्याकाळी ग्रुपवर ठेवतात, परंतु ज्यावेळी आम्ही त्यांना सांगतो समजून का आम्ही कुठल्याच नंदीवर अन्याय होऊन देणार नाही, सर्व बैल आमचे म्हणूनच आम्ही निर्णय देतोय आणि जो पण निर्णय देऊ तो कोणाची बाजून नाही, माझ्या भावाचा असो माझ्या नातेवाईकांचा असो, निर्णय हा सर्वांना एकच भेटणार.
बरोबर आहे. आणि जो तुम्ही आज निर्णय केला हा शिट्टी वरदान आणि नखऱ्या पलवाचा, याविषयी सांगा ना. शिट्टी आणि वरदान पलवाचा.
आता घरचा साज पळाला, ज्यावेळी आमचं दोघा भावांचं आकाश डोणे आणि दिनेश शेठ डोणे यांचं ठरलं का बाबा आजपासून हा बैल अविनाश पवारच्या नावावर पळणार, त्या दिवशी आम्ही ठरवलं का बैलाला त्यावेळी ओवल्याला पळाला होता बैल, त्याच्या दुसऱ्या दिवशी आमचा करार झाला, परंतु बैलाला आराम करून दे दोन चार दिवस, नंतर खऱ्या अर्थाने आमचा इथे पळणार होते बैल देसाईला अठरा तारखेला, पण आमच्याकडं कार्यक्रम असल्यामुळं आम्ही तो आजच्या मैदानात आणले. आज घरूनच ठरवून आलो होतो का शेट्टी आणि नखऱ्या पलवायचा, सरपंच आणि शंभू पलवायचा, असे आम्ही घरूनच ठरवून आलो होतो पहिरे आमच्या घरचे.
अ, शंभू पण खूप चांगला पळतोय आणि तो पण तुमच्या दावणीला आलाय, त्याविषयी सांगा ना थोडीशी माहिती.
शंभू हा माझ्या बहिणीचा बैल आहे. माझे भाऊजी लागतात, माझ्या आत्याच्या नंदेचे जावा येते, म्हणजे ती माझी बहीण, तो जावा तो बैल देखील माझ्या नावाने पळतोय. याच्या पुढे तो माझ्याच नावाने पळला जाईल. परंतु शंभू बैल खूप चांगला आहे आणि काही लोक आहेत त्यांना पहिरे नव्हते दिले, तो बैल पडून राहिला आणि बैल कसा उजेरात जाणार नाही हे देखील त्याच्यावर प्रयत्न केले. आणि काही लोकांनी असेही प्रयत्न केले का हा बैल बाहेर कसा जाईल, ते देखील प्रयत्न करून झाले, पण लोकांचा सक्सेस झाला नाही. परंतु सत्तेचा कधीही विजय असतो. बैल हा पराभव झाले भरपूर शर्यती, परंतु बैल शंभर टक्के उजेरात येणार आणि बैलात धमक आहे ती पलायची.
बरोबर आहे. आणि जो इथं बार्डीला येण्याचं तुमचं नियोजन झाला, ही बार्डीची पाटी ना खूप चांगली पाटी आहे. आज आयोजकांचा तुम्ही या बघितला ना आणि नियोजन खूप चांगला, शिस्त पद्धत म्हणून या बार्डी पाटीची ओळख आहे, काय बोला?
बार्डीच नाही, एक कर्जत तालुक्याचं करावं तेवढं कौतुक कमी आहेत. सर्वात मोठा मुद्दा यांचे परमिशनचे मैदान होता आणि आम्हाला गर्व आहे कमिटीला कर्जत तालुक्यावर. प्रत्येक देखील मैदान ते पाठपुरावा घेऊन परमिशनचा करतात. आणि सरदार कांबळे आणि प्रफुल्ल हे निवेदनचे बादशाह आहेत. ज्यावेळी सरदारला मी फोन केला, नंदराज षटकडा माणसं कमी होती, लिखाण काम करायला, बक्षीस द्यायला, घ्यायला, निवेदन करायला, मी सरदार कांबळेला एक फोन केला, बाय रोड होता, पण दादा शंभर टक्के आम्ही नंदराज शेठला मदत करणार. सतत मोठं ते चौघं पाच जण त्यांचे आयोजक इथले ओवळ्या पाठीवर त्यांना आयोजक करून दिला आणि त्यांचे खूप खूप त्या दिवसाचे आभार मानतो.
अ, आज आवर्जून ना मुंबई बिंजोरला जे आपले पदाधिकारी आहेत ना, जसं तुम्ही झालं, आपले संदीपभाई माले असतील किंवा आकादादा राऊत, सर्व काही पदाधिकारी आहेत ना, यांचं नाव घेतलं जातो एक आदर्शाने. कारण जे आपले आप्पा स्वर्गीय पंढरीश फडके होते, कुठेतरी एक चांगली तुम्हाला म्हणजे असं बोल सांगून गेले की कसा हा खेळ पुढे चालला पाहिजे आणि तो तुम्ही दाखवताच.
पंढरी शेठ म्हटलं तर या शर्यती क्षेत्रातला मुंबईचा पाया आहे. ज्यावेळी शर्यती बंदीच्या काळात पंढरी शेठनी जेवढी खटपट केले तेवढी आपल्या मुंबईकरांनी कोणी केली नाही. आणि पंढरी शेठ कुठे नाही गेले शर्यती चालू करण्यासाठी, कुठला आमदार सोडला नाही जाण्यासाठी, तिथे पोहोचलात. पंढरी शेठ एक दिवस कतोरे साहेबांचा टाईम भेटत नव्हता, मला फोन केला तुमच्या मामांकडे जायचे, मला माहिती नव्हतं काय, मला वाटलं पर्सनल काम असेल, परंतु तिथं गेल्यानंतर मला समजला पंढरी शेठ फक्त शर्यती चालू करण्यासाठी त्यांच्याकडे गेले होते. आणि आपले महेंद्र शेठ थोरवे हे तर त्यांचे फ्रेंडच होते आणि अलिबागचे आमदार दलवी साहेब त्यांचे फ्रेंड होते, म्हणजे त्याही खूप सहकार्य केलं. आणि पंढरी शेठनीच्या नियोजन आणि संदीपभाई माले यांच्या नियोजनमध्ये आमची मंत्रालयात देखील देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत मीटिंग लागली होती कतोरे साहेबांच्या मार्फत.
बरोबर. आणि आज गाडीचा जो गुलाल झाला ना, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपला ड्रायव्हर, आपले बाबू ड्रायव्हर, काय बोलाल त्यांच्याविषयी?
बाबू ड्रायव्हर हा ज्या गाडीवर बसतो त्यावेळी माझी कन्या देखील साईडला गाडी असो, त्याचं काम एकच आहे, फक्त गाडी हाकलायची. माझे भाऊ बंडा भाऊ त्यांनी देखील तिकडनं वरून ड्रायव्हर आणला होता कार्तिक. जर बाबू ड्रायव्हर मैदानात नसता तर माझा कार्तिक भाऊ हे गाडीवर तुम्हाला हकलताना दिसले असते आज.
आणि आपले बैलगाडा संघटने महाराष्ट्र राज्याचे मला वाटतं अध्यक्ष म्हणून ज्यांची एक सचिव म्हणून एक चांगली अशी ओळख आहे आपले विलासदादा पैलवान, काय बोलाल त्यांच्याविषयी? कुठेतरी सरपंच हा मला वाटतं त्यांच्या दावणीला पण घडलेला आहे.
विलास पैलवान जागतिक पैलवान येते, हे खऱ्या अर्थाने तुम्हाला नातं माहिती नसेल, आमच्या मावशीचा मुलगा आहे, आमचा भाऊ आहे. सरपंच बैल हा आमचा दोघांचा आहे, म्हणजे आम्ही पाच जण भावांच्यात आम्ही हा नांद केला जातोय. मुंबईमध्ये आम्ही इकडे पैलवान तर असतातच आणि तिकडे आमचे पैलवान विलास पैलवान हे सरपंच नाही, कुठलेही बैल आमच्या दावणीला असून दे, त्यांचा नियोजन ते विलास पैलवानच तिकडं वर करणार. बाकी साताऱ्याच्या तिकडे ते आणि मावळमध्ये जर असेल सेकंदवर तिथे बंडा भाऊ आणि आशिष पडवल.
बरोबर आहे. जाता तर शेवटचा प्रश्न घेतो. स्वर्गीय मोहन शेठ रामभाऊ राऊत हा नाव कायम मैदानामध्ये असतो, त्यांचा मुलगा म्हणजे आकादादा राऊत हा नाव टिकवण्यासाठी ना कुठेतरी एक चांगलंच पराक्रम म्हणजे यश यशाच्या शिखरावर कसं न्यायचा, तर त्यांचं कायम एक नियम चांगले असतात, काय बोला तुम्ही त्यांच्याविषयी?
बघा, मोहन शेठ राऊत हा नाव टिकवण्यासाठी त्यांचा भाऊ प्रवीण भाऊ राऊत आणि त्यांचा चिरंजीव आकाश राऊत हा नाव जिवंत कसं ठेवायचं आणि महाराष्ट्रात नाव माईकमध्ये पुकारल्यानंतर कानाकोपऱ्यात मोहन शेठ राऊतचं नाव जातं आणि हा नाव वर्चस्व कसं ठेवण्यासाठी तो बिचारा आकाश राऊत आणि प्रवीण भाऊ राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली तो एम पीला गेला. एम पीला गेल्यानंतर महाराष्ट्रातला नाही भारतातला टॉपचा बैल त्यांनी आणला आणि त्यांनी काहीतरी दोन तीन शर्यती पण केल्या मुंबईमध्ये, परंतु कशासाठी? नावासाठी. कुठेतरी नाव मोठं व्हावं हे शर्यती क्षेत्रातला एक पाया आहे. बघा, ज्यावेळी मोहन शेठ असताना जादू बैल होता, तुम्ही त्या दे त्यावेळी यूट्यूबच्या माध्यमातून जर असताना तर मला वाटतं किताब भरला असता त्यांच्या शर्यतींचा, कारण जादू बैल असा होता तो बाहेर जरी जाऊन आला तरी गुलाल तोच घेणार, एवढी त्याच्यात धमक होती.
बरोबर आहे.
आणि छोटा बैल होता, एवढा पण नाही, अंगाने मोठा पैलवान ज्यावेळी आखाड्यात उतरतोय तो मोठा असो छोटा असो, म्हणजे तसे ते खेळाडू होते मोहन शेठ राऊत.
बरोबर आहे. अ, जो आज गुलाल झाला मला वाटतं चारही बैलांना आजचा हा गुलाल समर्पित असेल, काय बोलाल याविषयी?
हा गुलाल खऱ्या अर्थाने आमच्या चारही बैलांचा झालेला आहे, कारण आम्ही एकाच शहरातले आहेत आणि एकाच गावातले आहेत, म्हणून हा आमचा विजय नाही, हा आकाश शेठ राऊत यांचा पण विजय, मोहन शेठ राऊत आणि अनिश अविनाश पवार या गाड्या बिंजोरला विजय झालेले आहेत.
बरोबर. म्हणजे बरोबर. बरोबर आहे. धन्यवाद. आणि कायम असंच तो आपला मुंबईचा खेळ हा पुढे तुम्ही नेत राहा, कुठेतरी तुमचा अनुक्रमण केलं जाणार आहे याच्या पुढं, कारण तुम्ही कसं बोल बोलतात तर येणारी पिढी ती तुमच्याकडून शिकणार आहे.
शंभर टक्के आम्ही आमच्या मुलांना, जे लहान मुलं आहेत त्यांना मार्गदर्शन देत असतोय. बघा, आपल्याला शिस्त लावणारा व्यक्ती शिस्त लावून गेलेला आहे पंढरी शेठ, परंतु ती शिस्त आम्ही पाळलेली आहे. आमची शिस्त देखील तुम्ही पाळायची. आमचं यूट्यूबच्या माध्यमातून एकच सांगणं आहे सर्व शर्ती क्षेत्रावाल्यांना, शर्यती खेळा, भांडणं करू नका. हक्क आहे आपला चिडायचा, आपल्या भावांवरती, अपोजिट आपले भाव असतात त्यांच्यावर हक्क आहे चिडायचा, परंतु शिवीगाली देऊन नाही. आनंद घेऊन चिडवा त्यांना, परंतु त्यांनाही देखील आनंद वाटायला पाहिजे. बाबा गुलाल आपल्या अंगावर टाकायला येतात, आनंदात टाकतात, टाकून दे. कारण की पुढच्या मैदानात आपली चूक कुठे सुधारायची ते ठरवायचं. एखादा बैल बदलून किंवा त्याच बैलांवरती त्यांना कसं आपल्याला हरवता येतील ते बघायचं, विचार करायचं.
तर चालेल, धन्यवाद. आणि कायम आपली दावण अशी गुलालत राहावं, माझ्याकडून नेहमी शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद.